निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sakur येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल, साकूर. पत्ता: ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.
पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांदियाळी दिसत होती. सगळीकडे दिंड्या, पालख्या, एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं. निळोबा रायाच्या पालखीचं दर्शनही झालं. त्या पालखीत चाललोही, चालायचा योग आला, संधी दिली. आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत. इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय. पण येत असताना बघितलं, स्वच्छता खूप चांगली आहे. आपण बैठक देखील तुम्ही बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात. त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे. आपण स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे, मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत, स्नानगृह आपण केलेले आहेत. त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे, तिकडची व्यवस्था मी पाहतोय. आणि पाण्याचं आपण पाहिलं, आता वाटप केलं पाणी, बिसलेरी पाणी, एक ज्यूस त्यांना, मँगो ज्यूस, 15 लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल. त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्याची तर त्याला ICU केलेला आहे. त्या ICUमध्ये त्यांचा उपचार आहे. आरोग्य शिबिर 4 ठिकाणी आपण केलेत. दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं. आणि यामध्ये सगळेच म्हणजे आता आरोग्य विभाग, ग्रामविकास आणि आणखी कुठले संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी, त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले. आणि इथं कुठेही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये, वारकरी आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये, याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे. त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय. वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण 20,000 रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुदान.
तेही त्याचाही निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा झाले. वारकरी
VIP दर्शन.
वारकऱ्यांना कुठली गैरसोय होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार. सरकार वारकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आहे आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतो इथं आणि त्यामुळे वारकरी, कष्टकरी, शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय. त्यामुळे या लोकांना, आपल्या वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य.
आषाढी परंपरा तुम्ही सुरू केली, आषाढी पूर्व येण्याची परंपरा आपण सुरू केली.
तुम्हाला एक सांगू, गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू होती मुख्यमंत्र्याची, मुख्यमंत्री म्हणून मी पूजा करत होतो आणि 2 वर्ष झाली, हे तिसरं वर्ष आहे. तिसरं वर्ष मी भाग्यवान आहे स्वतःला समजतो. पण गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू असताना पांडुरंगाचं मुखदर्शन चालू ठेवलं होतं, सगळे तिथं दर्शन घेत होते. हा? आणि पूजा सुरू असताना 1.5 लाख लोकांनी दर्शन घेतलं. त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सगळं आहे. त्यामुळे पांडुरंगाचा वारकरी आहे तो कुठेही त्रस्त न होता कामा नये, त्याची गैरसोय होता कामा नये, याची काळजी आम्ही घेतो. पूजेत,
पूजा सांगतील.
ऐका, बघा, प्रशासनाच्या मागे पूर्ण सरकार आहे. मुख्यमंत्री स्वतः आला इकडं, अजून काय पाहिजे प्रशासनाने?
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.